पेट्रोल नाही रे हलत हा. तर नवीन जुगाड केलेलो हा, लाईन काढूचो बघा. नमस्कार, मी आहे Aadesh Warik, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही जातो devgadात, कामाचा पहिला दिवस हा, तर सुरुवात झालेली आहे कामाक. तर घर बांधूक जाऊचा. तर आता बघ दाखवतोय तुमका, सगळी तयार करतात, म्हणजे सामान गोळा करतात. तर आता टेम्पो इलेलो हा, मॅनेजर पण इलेलो आमचो, तर दाखवतो तुमका. तर आता जातो आम्ही, सुरुवात करतो या व्हिडिओ का. चला मग तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग तो व्हिडिओला सुरुवात करतो. मेन कारागीर
माका दाखवते म्हणून जर तकडे धरावं माका दाखवू पण.
नाही दाखवत आहे गोवा या सामान, अर्धा मी सामान घेऊन गेलोय. ए शिडी बिडी काय लागत की रे?
बारका कुराडा काय?
अरे वा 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 वा,
काय कायम घेऊ?
ते रामा कायम काढ.
हाय हाय कर, हाय कर,
आता हट्टा का टांगलो.
तर आज आम्ही चाललोय devgadच्या कामासाठी बंदरावर.
बंद राहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर अजून एक जण येऊचो हा, तो दाखवतो पुढच्या खालच्या पुजारवाडीचा. छोटा हत्ती आहे हमारा पास. झाली आहे, तो वाळू टाकून घेतला आणि साफ करून घेतला. हे बघा बाजूचा, आताच पाऊस येऊन गेलो.
अरे कोडीत थप्पी नाही टाकू जातो.
तर ते सिमेंटची वाट बघतात, मग तो असं दगड घेणार. डायरेक्ट आम्ही जुगाड गेलो, शिडीवरसून घेणार. आता जिन्यावरसून जाण्यापेक्षा हे बघा आम्ही शॉर्टकट केला आहे बघा, पायऱ्या लावले असून डायरेक्ट दगड देणार वर
पोटाला घेणार.
पोटार घेणार. आत्ताच चहा पिऊन झाली. सुहास का पियत ना दुधाची चहा, कोरी लागतं त्याका.
अजून नाश्ता यायचा आहे.
अजून नाश्ता येऊचा, रामान्य कडले वडापाव ते खाणार आणि परत कामाक सुरुवात करणार.
तर 200 दगड नेऊन झालं मग.
हे दगड ते बघा,
मला सांग.
50 एक दगड चढवला, आता रवले होत अर्धे. आता नाश्ता करणार, मुहूर्त झालो सुरू, मुहूर्त हा बांधकामाचा मुहूर्त हा, तो झालो की कामाक सुरुवात करणार.
फोन मला घेऊन.
हे अनिल नानाच्या कोपरे तर दाखवतो नंतर सुरुवात केलं की कामकाजी. तर मापा काढून झाली आहेत, दुपारचे 2 वाजले. तर आता जेवक जाता, बाकी रवलेला आता <laughs> आता जेवक जाणार, मग काय करणार.
दुपारचे 1:30 वाजले.
रवलो थोडंसं माल, तर तेवढे दगड चढून घेतला आम्ही, हा. तर आता पूर्ण करून घेणार, मग संध्याकाळी मग घरी जाणार. एक लाईन कशी तरी पुरी करणार. तर जेवक जाता होता आम्ही, सगळे हातपाय धुवूक लागले.
कंटाळलो
नाही ते परतू कंटाळा येतो.
आता मरोगच होता आहे त्यांना तकडं समोरसून आणलं होतं.
थोडे ढोक काय ना
आताशी एक लाईन पूर्ण झाली, आता दुसरी लाईन चालू झाली हा.
ह्या लाईनीमध्ये तर नाही जरा दगड ठेवला असतास तरी काम झालं. मी ठेवला लावला असतं तिकडे.
वर ठेवता आता. तर नवीन जुगाड केलेलो हा, लाईन काढूचो बघा.
हो जुगाड गेलो. हो दगड मार खाला.
या मी पहिला मारलेला आहे बघा, असं आहे होणार.
ते आधी मारली असते ना, पण आता वरती लागत जाणार त्याला वरून जागा गावतो.
पूर्ण होईत तेव्हा तुमका दाखवतलं. ताटपुरते डायग्राम आहे हो. बघा तो तकडे उसो नाना मारता बघा. मी मारलेला दाखवतोय, खालून दाखवतो मग एवढा मारूचा मागं, म्हणजे या भीतीक मारूचा, ही एक भीत आणि तकडच्या आडवी एक आणि त्या साईडची बाहेरची, म्हणजे बाहेरसूनच जास्त काय नाही.
होय अरे
हां
2 रुपये जास्त म्हणजे लागतील.
होय तो.
करूक काय ना
ते त्याच्यात 2 रुपये जास्त दिले.
काय कमी करा. या माहिती ना नका एवढा या.
बाकीचे सगळे सांधे मारून घेतले ना, कारण टाईम झालेलो. आमच्या आता वाडीत सपतो हा, तर रात्री जागरण तर येवा लवकर.
येवा.
माझं 3चो पारो हा.
तुझं.
तुझं पहिलं जा वाटावलं लाचच्या टायमाक तू लास का. सगळे चलाकी करतात. ड्रायव्हर इलेलो आमचो. तर आता आम्ही जातो. हा पूर्णपणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.